भगवान श्रीराम, रामभक्त हनुमान यांच्यानंतर आता गणपती बाप्पावरून देखील विचित्र विधानांची मालिका सुरू झाली. गणपती बाप्पाला राष्ट्रीय देव म्हणून मान्यता मिळावी अशी मागणी आध्यात्मिक गुरु bhai shri ramesh bhai ojha यांनी केली.
गणपती बाप्पाला राष्ट्रदेव म्हणून मान्यता मिळावी, आध्यात्मिक गुरु भाई श्री रमेश भाई यांची मागणी. आधी राम, मग हनुमान आणि आता गणपती बाप्पा. आधी भगवान श्रीराम, मग रामभक्त हनुमान आणि आता गणपती बाप्पावरून विचित्र विधानांच्या मालिकेला सुरुवात झाली आहे. गणपती बाप्पाला राष्ट्रीय देव म्हणून मान्यता मिळावी अशी अजब मागणी करण्यात आली आहे. आध्यात्मिक गुरु bhai shri ramesh bhai ojha यांनीही अजब मागणी केली आहे.
कि हमारे यहाँ राष्ट्रगीत है, राष्ट्र चिन्ह है, राष्ट्रीय प्राणी है, आदि आदि है. हमारे यहाँ राष्ट्र देव नहीं है, वो उसकी कमी थोड़ी खल रही है. और राष्ट्र देव के रूप में यदि मैं किसी एक देव को देखता हूं तो वो है गणपति, क्योंकि हमारे यहां गणतंत्र है, डेमोक्रेटिक सिस्टम है. तो गणतंत्र जहां है, प्रजातांत्रिक शासन व्यवस्था जहां पर है, वहां का राष्ट्रदेव हो सकता है गणपति. गणानाम पति, राष्ट्रपति बोल लो, गणपति बोलो.
गणपती बाप्पाला राष्ट्रीय देव घोषित करा या मागणीचं गणेश भक्तांनीही स्वागत केलंय.
भारत हा हिंदूंचा देश आहे. सर्वात महत्त्वाचा आपण आराध्य दैवत म्हणून आपण सर्वजण गणपतीकडे बघत असतो. तर राष्ट्रीय देवता म्हणून गणपतीची गणपती करण्यासाठी काही हरकत नसायला पाहिजे.
नाही, आपला देश अनेक जाती धर्मांचा आहे, पण ह्या गणपतीसाठी राष्ट्रीय देवता म्हणून मान्यता द्यावी असं बरंच लोकांची त्याच्यावरची श्रद्धा मोठी आहे.
कारण आत्तापर्यंत मी आत्ता देवळात आले तर माझ्या आजूबाजूला आपले लोकांशिवाय इतरही खूप लोक होती, इतर जाती धर्माची. म्हणजे सगळेजण जर गणपतीला मानतायत तर हरकत नाही करायला. राष्ट्रीय देव म्हणून गणपती काहीच हरकत नाही, कारण ऑलरेडी कमळ आहेच, फुल म्हणून कमळ आहेच, तर गणपतीला कमळ चालतं, म्हणजे आवडतं.
गणपती गणपती राष्ट्रीय देवता झालीच पाहिजे, परंतु गणपतीची जेवढी मंदिर आहेत त्या सर्वांनी राष्ट्रीय कामामध्ये भाग घेतला पाहिजे.
एकमेव असा देव आहे की ज्याला एवढं चौसष्ट कला चौदा विद्या येतात. म्हणून आमची प्रामाणिक आणि प्रांजळ मत असं आहे की गणपती ही राष्ट्रीय देवता व्हावी.
आधी भगवान श्रीराम, मग रामभक्त हनुमंत आणि आता गणपती बाप्पा संबंधी अजब विधानांची मालिका सुरू झाली आहे. या प्रकरणावरून आता आणखी काही अजब विधानं होण्याचीही शक्यता आहे. Amol Kavitkar, Saam T V, Pune.